आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
सर्वसामान्य नागरिकांना उमेदवारीची संधी मिळाली पाहिजे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतील सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, या विचारावरती मी निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलो आहे. या निवडणुकीमध्ये मी केसे पाडळी ते पाथरवाडीपर्यंत आणि बेलदरेपासून किरप्यापर्यंत असणाऱ्या जवळपास 22 ते 23 गावामध्ये निवडणूक समोर डोळ्यासमोर ठेवूनच नव्हे, तर यापूर्वी गेली 10 वर्षामध्ये मी सर्वसामान्यांचे प्रश्न, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, ST बस वेळेत येत नसल्याबाबतची निवेदनं असतील, दलित, पददलित, वंचित घटकाच्या काही लोकांच्या समस्या असतील, यासाठी मी सातत्यानं आवाज उठवलेला आहे आणि त्यामुळं त्या विभागातील जनता माझ्याबरोबर आहे. काही राजकीय पक्षातील लोकांनीही मला यावेळी सांगितलं की विश्वास, तुम्ही लढायचं आहे, आम्हाला राजकीय बंधन आहेत, म्हणून आम्ही तुमच्या व्यासपीठावरती किंवा विचारपीठावरती येणार नाही, परंतु आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कारण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातील एक सुजाण कार्यकर्ता म्हणून तांबवे जिल्हा परिषद गट तुमच्याकडं पाहता आहे. पुरोगामी विचाराचा युवक म्हणून तुमच्याकडं हा विभाग पाहतो आहे आणि तुमच्याकडे जर सत्तेच्या चाव्या असतील तर तुम्ही अनेक यापेक्षाही जास्त गतीनं काम कराल, या अपेक्षेनं आपण खरंच लढला पाहिजे, अशी काही लोकांनी सूचना केली मला. आणि या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठिंब्यावरतीच मी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तांबवे जिल्हा परिषद गटातून अर्ज सादर केलेला आहे. माझ्या पाठीशी आपण तांबवे जिल्हा परिषद गटातील सुजाण मतदार, मायबाप, बंधू भगिनी आणि माझे बांधव उभे राहाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.